अर्थ ज्येष्ठ नागरिक जिल्ह्याचे अध्यक्ष.
इथे मागं बसून एकदा बस उभा करून.
असू दे. हां. करतो व्हिज्युअल्स मार.
मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात सर आपल्याला हा लढा संपूर्ण केंद्र केंद्रापर्यंत हा आणि राज्यात
तीच घ्यायला
मुख्य मागणी काय आहे तुमची?
मुख्य मागणी म्हणजे प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय
पाच मागणी.
यड्रावकर.
संपत्तीच हा प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक ज्याची परिस्थिती नाही अशा ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे.
राष्ट्रीय संपत्ती.
बरं, जिल्हाध्यक्ष अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक आर्थिक साक्षरता मंच ज्येष्ठ नागरिकांचे जीवनगौरव अभियान या अभियानामार्फत आम्ही ज्येष्ठ नागरिक संघटनेचं जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील बोलतो.
बूमवर घ्या.
आज आपल्या देशात ज्येष्ठांची परि समस्या फार मोठी आहे, कारण आपल्या ज्येष्ठांची संख्या जवळजवळ ज्येष्ठांची सोळा कोटीच्या वर आता जायला लागल्या आणि ह्या लोकांचा प्रश्न सुटायचा असेल तर त्यासाठी आपले पाच मागण्या सरकारकडे आपण केंद्राकडे दिलेल्या आहेत. ते दिलेले आहेत अर्थतज्ञ अनिल बोकील साहेब यांनी, त्यांचे आम्ही काम करतो, त्यांचे आम्ही पाईक आहोत. आणि आपल्याला ह्या देशात सर्व लढा पूर्ण करायचा असेल तर ह्या पाच मागण्या सरकारनं मान्य कराव्या अशी आमची अपेक्षा आहे. एक मागणी अशी आहे, प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्तीच म्हणून जाहीर करा. ज्याची परिस्थिती नाही अशा ज्येष्ठाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे. त्याला अॅट्रॉसिटीसारख्या दर्जाचा कायदा लागू करण्यात यावा. ज्येष्ठ नागरिक सन्मान मंत्रालय स्थापन करण्यात यावं, जेणेकरून ह्या ज्येष्ठांचे प्रश्न मिटतील. आज पहा, ह्या आपल्या देशात एवढी संख्या आहे, ह्या ज्येष्ठ नागरिक हा सोळा कोटीचा एक मोठी व्होट बँक म्हणू शकतो की जो सरकार पाडू शकतो आणि सरकार बनवू शकतो, एवढी ह्या ताकद ह्या ह्या संघटनेत आहे किंवा ज्येष्ठातनी आहे.
तुम्ही अर्ज कधी भरणार आणि कुठून भरणार?
मी अर्ज हा हातकणंगले मतदारसंघातून भरणार आहोत, त्यासाठी मी अर्ज घेऊन आलो आहे आत्ताच आणि आता आम्ही सोमवारी अर्ज भरणार आहोत आणि शंभर टक्के आम्ही लढवणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की आमचा हा विजय शंभर टक्के आहे, कारण आमची संख्या इतकी आहे आणि लोकांचा हा इतकं जर बघितलं तर प्रत्येकाला वाटलं ही होणं गरजेचं आहे. आम्ही कुठल्या राजकीय राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, तो राजकीय ह्याच्या विरोधात लढत नाही. हा लढा आमचा सामाजिक लढा आहे आणि सामाजिक लढ्यासाठी आम्ही ह्यात उतरलो आहात आणि आमच्याकडे लक्ष द्यायचं असेल तर आम्हाला हे करणं भाग आहे, नाहीतर आमचा हा राजकीय उद्देश कुठला नाही, हा सामाजिक उद्देश. जय हिंद, जय Maharashtra.